नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
नांदेड जिल्ह्यातील एक लाख जलतारा पूर्ण करण्याच्या उद्दिष्टापर्यंत जात असताना मौजे दाभाडी, तालुका किनवट येथे अपर जिल्हाधिकारी डॉक्टर रत्नदीप गायकवाड यांच्या हस्ते जलधारा उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. जागतिक मृदा दिनाच्या निमित्ताने विविध विभागांच्या सहभागातून वनराई बंधाऱ्यासाठी श्रमदानही झाले. Catch the rain where it falls, when it falls या संकल्पनेवर आधारित जलधारा तंत्रामुळे पावसाचे पाणी जमिनीत मुरवून भूजल संचय वाढवण्यास मोठी मदत होते. एका जलधारात सुमारे तीन पॉईंट साठ लाख लिटर पाणी मुरवण्याची क्षमता असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. मनरेगा विभाग आणि भारत रुरल लाईव्हलीहूड फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नांदेड जिल्ह्यात हाय इम्पॅक्ट मेगा वॉटरशेड प्रकल्प राबविला जात असून किनवट व हदगाव तालुक्यातील अंमलबजावणीची जबाबदारी राष्ट्रविकास ॲग्रो एज्युकेशन संस्था, अमळनेर शाखा किनवट पार पाडत आहे. शुभारंभानंतर अपर जिल्हाधिकारी डॉक्टर रत्नदीप गायकवाड यांनी शेतकरी नामदेव दबडी यांच्या सेंद्रिय शेती व गांडूळ खत युनिटची पाहणी केली. जीवनाची सुरुवात आणि शेवट मातीमध्येच होत असल्यामुळे माती आहे तरच जगणे शक्य आहे, असे सांगत त्यांनी मृदा संवर्धनाचे महत्त्व स्पष्ट केले. शेतकऱ्यांशी संवाद साधत पर्यावरणपूरक शेतीबाबत मार्गदर्शनही केले. कार्यक्रमास तहसीलदार शारदा चोंडेकर, तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत निमोड, वनपाल कैलास बडोरे, प्रकल्प प्रमुख गंगाधर घ्यार, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी उकंडराव पवार, निशा मोरे, तांत्रिक अधिकारी शिवहार कांबळे यांच्यासह महसूल, वन, कृषी, जलसंधारण व पंचायत विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी, शेतकरी आणि ग्रामस्थांची उपस्थिती लक्षणीय होती. Bureau report, Gknews, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.